नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी Sandip Ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे E Pan card म्हणजे काय. तर भरपूर सारे कस्टमर येते जे मुलं कंपनीत वगैरे जात असतात, तर त्यांना हे E Pan card हे मागितले जाते. तर E Pan card म्हणजे काय हे त्यांनासुद्धा माहीत नाही, तर त्यामध्ये आपण पाहून घेऊया. E Pan card म्हणजे इलेक्ट्रिक pan card जे असते त्यालाच E Pan card हे म्हटले जाते. तर हे E Pan card कसे डाऊनलोड करायचे हे आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे आणि हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून घरबसल्या करू शकता. तर याची संपूर्ण प्रोसेस तुम्हाला ही पाहायची आहे आणि तुमच्या स्वतः मोबाईलमध्ये तुम्ही हे E Pan card हे डाऊनलोड करू शकता. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला E Pan card download करण्यासाठी या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. तर ज्यांनी UTIवरून पॅन काढला असेल त्यांनीच तुम्हाला इथून तुमचं pan card download होणार आहे. ज्यांनी NSDL पोर्टलवरून जर pan card काढले असेल तर तुम्हाला त्या NSDLच्या पोर्टलवर जायचं आहे. त्याचासुद्धा वरती व्हिडिओ दिलेला आहे, आय बटनमध्ये, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर NSDLवरून जर तुम्ही pan card काढलं असेल तर तुम्हाला फक्त सर्च करायचं आहे re pan card. Re pan card search केल्यानंतर एक तुम्हाला NSDLची वेबसाईट मिळेल आणि एक UTIची मिळेल. तर तुम्हाला NSDLचं असेल तर NSDL search टाकायचं आहे आणि UTI असेल तर UTI. तर मी इथे UTIवर सर्च केलेला आहे. UTIवर सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा pan card नंबर टाकायचा आहे. Pan card नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं फक्त जन्म महिना आणि जन्म वर्ष टाकायचं आहे. लक्षात द्या, पूर्ण डेट ऑफ बर्थ टाकायची नाही आहे. तर इथे तुम्हाला फक्त जन्म महिना आणि जन्म वर्ष टाकायचं आहे. GST number तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नसेल तरी चालेल, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी नाही टाकत आहे. त्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा जसा का तसा फिल करून घ्यायचा आहे. लक्षात द्या, UTIवालून ज्यांनी pan card काढलं असेल त्यांनाच इथे pan card download करायला मिळणार आहे. ज्यांनी NSDLवरून जर pan card काढलं नसेल तर तुम्हाला NSDLची वेबसाईट दिलेली आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला NSDLचे सुद्धा pan card काढता येईल. तर इथे तुम्हाला तुमचा जो आता आपण ह्या कॅप्चा जसा का तसा पुन्हा फिल करून घ्यायचा आहे. तर हा कॅप्चा व्यवस्थित कॅपिटल असेल कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल, तुम्हाला हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर I agree करायचा आहे. I agree केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला जो वरती ईमेल दाखवलेला आहे, जो तुमचा अटॅच ईमेल आहे, त्यावर एक OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर जी तुमचा जो पण ईमेल असेल तो ईमेल चालू असायला पाहिजे, तरच तुम्ही हे तुमचं E Pan card हे डाऊनलोड करू शकता. तर मी माझ्या कस्टमरच्या याच्यावर तो ईमेलवर OTP आलेला आहे, तो OTP मी इथे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा OTP हा टाकून घ्यायचा आहे.
तर 6 डिजिट OTP आलेला असेल तुमच्या याच्यावर, तो 6 डिजिट OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे OTP हा टाकून घेत आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी ते जो पॅन कार्डला अटॅच असेल शक्यतोवर तर तोच टाका आणि तुम्हाला 8 रुपये 26 पैशाचं पेमेंटसुद्धा करायचं आहे, लक्षात द्या, ही E pan card download करण्यासाठी. तर मी ते मोबाईल नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला जो पण ईमेल ID असेल तो ईमेल ID इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी माझ्याकडे E Pan card जो माझ्या पॅन कार्डला अटॅच आहे तोच ईमेल ID इथे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जर तुमच्याकडे नसेल तो जो ईमेल ID तर तुम्ही दुसरा ईमेल IDसुद्धा टाकू शकता, कारण जो तुम्ही इथे ईमेल ID टाकाल त्याचवर तुमची पॅन कार्डची स्लिप ही येणार आहे. तर मी इथे माझा ईमेल ID टाकून घेतला आहे. त्यानंतर I agree आणि कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे UPI, net banking, credit card, debit card कशानेसुद्धा payment करू शकता. तुम्ही इथे UPIने पेमेंट करणार आहे. तर इथे तुम्हाला तुमचा UPI ID टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही डायरेक्टली QR कोडनीसुद्धा पेमेंट करू शकता. तर मी इथे UPIने करणार आहे. त्यानंतर तुमच्या फोनपे किंवा गुगल पे जे काही असेल त्यावर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल 8 रुपये 26 पैशाचं, ते तुम्हाला इथे पे करून घ्यायचं. तुम्ही इथे पे करून घेत आहे. तर जेवढी तुमचं पे होत नाही तेवढी तुम्हाला बॅक वगैरे घ्यायचं नाही. पे झाल्यानंतर काही वेळसुद्धा प्रतीक्षा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे 8 रुपये 26 पैशाचं तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे रिडायरेक्ट करण्यात येईल. तिथे तुम्हाला तुमचे ई पॅन कार्डची जी फाईल आहे ती तुमच्या ईमेल IDवर पाठवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे तुमची जी ई पॅन कार्डची कॉपी आहे तुमच्या कलर कॉपी तुमच्या याच्यावर पाठवलेली आहे, तुम्ही ते E Pan card म्हणून वापर करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा जे E Pan card आहे हे डाउनलोड करायचे होते. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.